आता मराठा आरक्षण मिळवल्याशिवाय फेटा बांधणार नाही, मनोज जरांगे पाटील यांचं आव्हान. मराठा आरक्षण लढ्यातील विजय मिळवल्याशिवाय आपण फेटा बांधणार नाही, अशी शपथ जणू मराठा आरक्षण आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी एकोणतीस ऑगस्टला मुंबईला धडक देण्याची तयारी सुरू केली. या आंदोलनात आता माघार घेतली जाणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली. आता आपण मराठा आरक्षण मिळवूनच स्वस्थ बसणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मराठा आरक्षण आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला धडक देणार असल्याचं म्हटलं आहे. आज धाराशिव येथे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे आमदार प्रवीण स्वामी यांच्याकडून फेटा बांधण्याचा आग्रह करण्यात आला. यावेळी आता फेटा आरक्षणाचा लढा यशस्वी झाल्यावरच घालू असं म्हणत त्यांनी फेटा बांधण्यास नकार दिला. एकोणतीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे आमदार सक्रिय सहभाग घेणार आहेत.
यावेळेस मी मुंबई सोडणार नाही, मराठ्यांनी सुद्धा सोडायचे नाही. फक्त मराठ्यांना पुन्हा पुन्हा विनंती आहे, वेळ ओळखत चला, संकट ओळखत चला, कधी एकत्र यायचं याचे संकेत समाजाला कळाले पाहिजे. आणि तुम्हाला संकेत देतोय, हीच योग्य वेळ आता मराठ्यांनी मुंबईत एकोणतीस ऑगस्टला एकजूट दाखवायची आणि गोरगरीब मराठ्यांच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकायची. मराठा हरवून देऊ नका. शेतकरी मराठा, व्यावसायिक मराठा, डॉक्टर, मास्तर, वकील, छोट्या मोठ्या टपऱ्यावाले, हॉटेलवाले, रिक्षावाले, जीपवाले, टेम्पोवाले, एस टी ड्रायव्हर, कंडक्टर, माथाडी कामगार, डब्यावाले, अख्खेच मुंबईकडे एक दोन तीन दिवस काम बंद ठेवा. मुंबईकडे फक्त एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानाला दहा वाजता आम्ही बसलो का आशीर्वाद द्या, तुम्ही वापस आरक्षण आणायची जबाबदारी आपली. आणि दिलेला शब्द मराठ्यांनो प्रत्येक वेळेस मी पूर्ण केलेला आहे. तुमच्या लेकरा बाळासाठी, तुमच्या लेकरा बाळासाठी जगतो. तुम्हाला सांगितलं होतं ओबीसी आरक्षणात घालीन, अठ्ठावन्न लाख नोंदी म्हणजे तीन करोडपेक्षा जास्त मराठी आरक्षणात घातलेत. आणि आता तुम्हाला शब्द आहे, शंभर टक्के राज्यातल्या मराठी आरक्षणात घालणार, फक्त तुम्ही सगळ्यांनी मुंबईकडे चालायचं.
भाजप.
आता हे शेवटच आहे, आरपारची अंतिम लढाई आहे. मराठा बांधवांना सांगतो, अंतिम आरपारची लढाई, इतकं रेकॉर्ड ब्रेक ही मुंबईची रॅली होणार आहे. आता होतो ना भविष्य त्याचा मराठ्यांचा विजय होणार आहे, याचे साक्षीदार व्हा. प्रत्यक्ष मुंबईत येऊन जे वाहन असेल ते सुरू करा. आता नवीनच पोरांनी स्कीम काढली, माझ्या कानावर येते मला माहित नाही, एका तालुक्यातून पन्नास हजार गाड्या काढायच्या. आता मला माहित नाही, पण आता जे कानावर येत आहे ते शक्यतो मराठ्याचं खोटं पण येत नाही कधी. मराठ्याचे पोरं करते एकदा तरार लागल्यावर, कारण कसल्याही मतदारसंघात गेलं लाख दीड लाख मराठ्यांची लोकसंख्या, लाख बरंच धरा, त्यातल्या अर्ध्या चला ऐंशी नव्वद हजार धरा, अर्ध्या जरी धरलं तरी पन्नास हजार मराठ्याजवळ सहज गाड्या. आपण आपले मोटरसायकल सुरू करायची आणि मुंबईला निघायचं. ही मोहीम चांगली आहे. फक्त पुन्हा एक सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Jalna.